seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात मान्सून आस असल्यामुळे उत्तर भारताकडून पावसाचं वातावरण तयार होतं आहे आणि महाराष्ट्रावर त्याचा हलका परिणाम होतो आहे. परंतु बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव कमी झाला आहे. अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला पावसाळी परिस्थिती निर्माण होते, परंतु तिचा भारतावर परिणाम होण्यास अजून वेळ आहे. त्यामुळे एकूणच वातावरण बऱ्यापैकी कमजोर झालं आहे. आज बऱ्याच मॉडेलने उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज दिला होता, त्यानुसार जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा नंदुरबारमध्ये विरळ पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात मध्य प्रदेशवर असलेल्या वातावरणाचा परिणाम होतोय. आज मिळालेल्या माहितीनुसार बीड जिल्ह्यामध्ये आणि अहिल्यानगरच्याही पूर्व भागामध्ये, त्याचबरोबर थोडा हलक्या स्वरूपात लातूर आणि धाराशिवमध्येही विरळ पाऊस झालेला आहे. आणि अशा प्रकारे जरी पावसाचं वातावरण कमजोर झालं असलं तरी स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन अशा प्रकारचा पाऊस ठिकठिकाणी पडेल. त्यामुळे तुम्ही पाऊस सांगितला नव्हता, आम्हाला पाऊस झाला, मुसळधार पाऊस झाला, अशा प्रतिक्रिया शेतकरी देताना बघतो आपण. साधारण 7 ऑगस्टपर्यंत जो महाराष्ट्रामध्ये पाऊस झाला आहे त्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्याची नोंद आहे. पालघर, नंदुरबार, गोंदिया, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरी एवढा पाऊस झाला आहे. बाकी महाराष्ट्रामध्ये गेल्या आठवड्यात आठवड्याची सरासरी पावसाने गाठलेली नाही. त्याचबरोबर आपण बघतो की छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, नागपूर, भंडारा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात कमी पाऊस गेल्या आठवड्यात झालेला आहे. आता एकूण पावसाची जर सरासरी आपण बघितली तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण आत्तापर्यंतच्या मान्सूनच्या कालावधीमध्ये झालेल्या पावसात सांगली आणि पुणे जिल्ह्याने आता सरासरी ओलांडली आहे. मात्र एकूणच महाराष्ट्रामध्ये हिंगोली, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया आणि नांदेड जिल्हा जर सोडला तर इतरत्र सरासरी एवढा पाऊस झाला आहे. हिंगोलीला मात्र यावर्षी निसर्गाने अवकृपा केलेली आहे.
जवळपास सर्वच आठवड्यांमध्ये या ठिकाणी पाऊसमान कमी झालेलं आहे. त्यामुळे एकूणच आपण जर बघितलं तर या वर्षीचा मान्सून आत्तापर्यंत तरी समाधानकारक बरसल्याचं चित्र आहे. उद्या देखील महाराष्ट्रामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, बीडच्या काही भागामध्ये, संपूर्ण विदर्भामध्ये, जळगाव जिल्ह्याच्या काही भागात आणि सोलापूरच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. कोकणातही विरळ सरी होऊ शकतात. त्यामुळे पावसाचा अंदाज 10 तारखेला निर्माण होतोय. 11 तारखेला विदर्भात मध्य प्रदेश, छत्तीसगडवर तयार असलेलं वातावरण परिणाम करणार आहे. मात्र एकूणच महाराष्ट्रातील बाकी भागातील पाऊस कमजोर होईल. ठाणे जिल्ह्यात विरळ पावसाची शक्यता आहे. एकूणच दिसतंय की विदर्भामध्ये थोडं पावसाळी वातावरण राहील, कोकणातही थोडं पावसाळी वातावरण राहील, परंतु मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस मात्र 12 तारखेला बऱ्यापैकी उघडण्याची शक्यता आहे. स्कायमेटने महाराष्ट्रामध्ये अजून पूर्व विदर्भ किंवा विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाळी परिस्थिती कायम ठेवलेली आहे. मराठवाड्याचे पूर्व भागात थोडं पावसाळी वातावरण असू शकतं, जळगाव जिल्ह्यात पावसाळी वातावरण असू शकतं, कोकणात पावसाळी वातावरण असू शकतं, असा अंदाज कायम आहे. विदर्भाच्या पूर्व भागात पावसाचा जोर 11 तारखेला राहण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात विरळ पाऊस असू शकतो. मराठवाड्यात देखील ढगाळ परिस्थिती राहील. कोकणातही ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता कायम आहे. 12 तारखेला देखील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मराठवाड्याचा पूर्व भाग, उत्तर भाग या ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. विरळ पाऊस देखील होईल. त्याच वेळेस आपण बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वातावरण बदलत आहे आणि हे वातावरण पुढे पुढे तीव्र होत जाईल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. उद्या ECMWF मॉडेलनुसार महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्याच्या काही भागात, पश्चिम विदर्भ, कोकण, उत्तर उत्तर महाराष्ट्र, थोडं विदर्भामध्ये देखील पावसाची शक्यता उद्या देखील आहे, परंतु पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. 11 तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी राहील, परंतु ढगाळ परिस्थिती, काही स्थानिक वातावरणामुळे काही ठिकाणी पाऊस देखील पडू शकतो. 12 तारखेला मात्र बऱ्यापैकी उघडीप महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. ECMWF model देखील अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वातावरण बदलताना आपल्याला दाखवत आहे. म्हणजे भविष्यात इथे काही हवामान प्रणाली तयार होऊ शकतात. महाराष्ट्रातील हवेचा दाब जवळपास 1008 ते 1010 हेक्टापास्कलपर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे जेव्हा हवेचा दाब वाढतो तेव्हा पावसाचं प्रमाण कमी होतं. आजची जर परिस्थिती आपण बघितली तर महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं.
आज आपण बघतो की नांदेड, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव भागामध्ये थोडं पावसाळी वातावरण होतं. जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण होतं. नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला पावसाळी वातावरण होतं. बुलढाणा जिल्ह्यामध्ये विरळ पावसाची शक्यता होती. तर एकूणच पावसाचं प्रमाण अतिशय विरळ आहे. त्यामुळे पावसाचं उघडीप जरी सांगितली असली तरी हे स्थानिक वातावरणाचा प्रभाव आहे आणि असा प्रभाव पुढेही राहणार आहे. पुढील 3 दिवसामध्ये कुठे पाऊस होऊ शकतो? तर थोडी पावसाची शक्यता बीडच्या उत्तरेला आहे. आपण बघतो की छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव जिल्ह्यामध्ये, मुंबई आणि ठाणे जिल्ह्यामध्ये, पालघरमध्ये पावसाची शक्यता अजून कायम आहे. नागपूर, गोंदिया, अमरावती, अकोल्याच्या काही भागात विरळ पाऊस असू शकतो. बीड आणि लातूरच्या किंवा नांदेडच्या, परभणीच्या, वाशिम, हिंगोलीच्या दरम्यान काही पाऊस असू शकतो. त्यामुळे एकदम पाऊस उघडलेला नाही आहे. विरळ स्वरूपात पाऊस होऊ शकतो, परंतु मुख्य पावसाचा जो मान्सूनचा जोर होता तो आता सध्या उघडलेला आहे. आपण पुढील 3 दिवसाचा जर धावता अंदाज बघितला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाळी वातावरण उद्या राहण्याची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा आजूबाजूने थोडं पावसाळी वातावरण राहू शकतं. अकोला अमरावतीच्या उत्तरेलाही पावसाचं वातावरण राहील. थोडं नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीडच्या उत्तरेला, पुणे जिल्ह्यामध्ये किंवा पालघर, मुंबईपर्यंत पावसाची शक्यता उद्या आहे. आपण बघतो की विदर्भामध्ये 11 तारखेला थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. 12 तारखेलाही थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असेल, परंतु विरळ पावसाची शक्यता आहे. फारसा पावसाचा प्रभाव राहणार नाही. एकूणच पावसाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये अतिशय विरळ असणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.